हॅलो सर्वांना, मी नंदिनी गोपाल इंगळे. मी M H T C E T नर्सिंगमध्ये ninety nine point thirty five percent score केला आहे. मी भांडे सर अकॅडमी इथे शिकत होते. मी इलेवन, ट्वेल्थ, नीट आणि M H T C E T हे क्लासेस इथे जॉईन केले होते आणि मला याचा खूप फायदा झाला आहे. मी तुम्हाला खरंच सांगेल, आमच्या इथे शिकवताना ही टॉपिकशी खूप डीपमध्ये शिकवलं जातं आणि टी टीचरांचं इथे पर्सनल गायडन्ससुद्धा दिलं जातं. तुमचं डाऊट क्लिअरिंग सेशनसुद्धा इथे घेतला जातो. तुम्ही पर्सनली जाऊन त्यांना भेटू शकता, त्यांच्याशी बोलूही शकता. आमच्या इथे जसं शिक्षणावर भर दिला जातो, तेवढाच स्टुडंट्सच्या आनंदाचाही विचार केला जातो. स्टुडंटच्या आनंदाचा विचार म्हणजे आमच्या इथे गॅदरिंग तसेच क्रिकेट मॅचचे आयोजन केले जातात आणि तसंच मुलांना मोरल व्हॅल्यूज यांचंही संगोपन व्हावं त्याकरिता आमच्या इथे साहित्य वाटप याचाही कार्यक्रम केला जातो. तुम्हाला जर तुमचं करिअर खरंच घडवायचं असेल तर मी तुम्हाला नक्की सांगेल, तुम्ही भांडे सर अकॅडमीला व्हिजिट करा. Bhande Sir Academy is the best academy in the Amravati. Please visit. Thank you.